जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे राज्यातील लाडक्या बहिणींसाठी. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यभरातील महिलांना एक हप्ता आता मित्रांनो मिळालेला आहे. म्हणजेच की डिसेंबर महिन्यातील हप्ता महिलांच्या खात्यामध्ये पडलेला आहे. तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडून एक महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली होती, ज्यामध्ये राज्यातील लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचं गिफ्ट महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेलं होतं. तुम्हाला सांगतो की हे गिफ्ट काय असणार आहे, या संदर्भात महाराष्ट्र सरकारकडून महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. राज्यभरात तुम्ही सुद्धा ऐकलं असेल की राज्यातील महिलांना स्कूटर मिळणार आहे, सोबतच एक मोबाईलसुद्धा मिळणार आहे. तर याबाबत किती सत्यता आहे हे महाराष्ट्र सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. सोबतच याची याद्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत, कोणत्या महिलांना ही रक्कम मिळणार आहे किंवा कोणत्या महिलांना स्कूटर मिळणार आहे, कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशा राज्याच्या केंद्राच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी तुम्ही एक आर्टिकल पहा ज्यामध्ये सर्व अपडेट दिलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना गिफ्ट देण्याबाबत महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये तारखेपर्यंत काही गिफ्ट देणार असं ठरवलं आहे. तर नवीन वर्षानिमित्त हे गिफ्ट राज्यातील महिलांना मिळणार आहे असं ठरवलं आहे. तर हे गिफ्ट काय असणार आहे अद्याप राज्य सरकारनं असं मित्रांनो ऑफिशियली सांगितलं नाही आहे, परंतु हे गिफ्ट का असू शकते या संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आले आहेत. म्हणजेच की राज्यभरात विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि राज्यामध्ये या योजनेला प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळाला. राज्यात दोन कोटीहून अधिक महिला या योजनेसाठी पात्र झाल्या. सोबतच महिलांच्या खात्यामध्ये हप्तेसुद्धा जमा झाले आहेत. आतापर्यंत महिलांच्या खात्यामध्ये सहा सात हप्ते मिळालेले आहेत आणि अद्याप मित्रांनो डिसेंबरचा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. तर महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता टाकण्याच्या अगोदर मित्रांनो अशी गोष्ट सांगण्यात आली होती की राज्य सरकारकडून म्हणजेच की महायुती सरकारकडून राज्यातील महिलांना एक गिफ्ट देणार आहे. तर हे सर्व हप्ते जाहीर झाल्यानंतर नवीन वर्षानिमित्त हे गिफ्ट महिलांच्या खात्यामध्ये देणार आहेत. तर संदर्भात मित्रांनो महत्त्वाचे अपडेट जाहीर करण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये महायुती सरकार निवडून आल्यानंतर त्या म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यात आला, त्यांनी त्यांचा शब्द पाळला मित्रांनो. आता मीडिया रिपोर्टनुसार अशी माहिती येत आहे की राज्यातील महिलांना गिफ्ट सरकारकडून मिळणार आहे. तर ते गिफ्ट काय असणार आहे ते पहा. तर मीडिया रिपोर्टनुसार राज्यातील महिलांना गिफ्ट म्हणून स्कूटर मिळणार आहे. या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आपण ऐकले असेल. तर महिलांना स्कूटर मिळणार आहे या बाबतीत काय सत्यता आहे तुम्हाला सांगतो की साठ टक्के ही गोष्ट सत्यता आहे. मात्र राज्यातील सर्वच महिलांना हे स्कूटर नाही मिळणार आहे. महिलांना हे स्कूटर कुठे मिळणार आहे याबाबत काय घोषणा आहे ते पहा. तर यासाठी काही निकष आहेत जे महिला पात्र करावे लागणार आहे, तरच महिलांना ही रक्कम म्हणजेच की स्कूटर जाहीर करण्यात येणार आहे. तुम्हाला सांगतो की डायरेक्ट महाराष्ट्र सरकारकडून महिलांना स्कूटर नाही देण्यात येणार आहे, तर स्कूटरची एक रक्कम आहे जी महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, एक अनुदान असणार आहे. तुम्हाला सांगतो आपल्याला कसं ट्रॅक्टर घेण्यासाठी अनुदान मिळते किंवा काही पंप घेण्यासाठी, सौर पंप घेण्यासाठी अनुदान मिळते, तशा प्रकारचं अनुदान हे मिळणार आहे. यासाठी एक फॉर्म भरावा लागणार आहे. फॉर्मची तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही आहे. तर याचे पैसे महिलांना वितरित करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे महिलांना म्हणजे आपल्याला घरकुल मिळत असते, घरकुल आपण आपल्याला स्वतःच्या पैशानं बांधावं लागते, नंतर आपण त्याचा फोटो काढून पाठवतो, नंतर आपल्या खात्यामध्ये चेक जाहीर केला जाते. तशाच प्रकारे स्कूटर आपल्याला आपल्या पैशाने घ्यावी लागणार आहे, नंतर त्याचा फोटो आणि तो फॉर्म आपल्याला भरावा लागणार आहे. तो केल्यानंतर आपल्याला तो मंजूर झाल्यानंतर आपल्या खात्यामध्ये त्याची रक्कम जमा केली जाणार आहे. अशा प्रकारची रक्कम आहे हे स्कूटर मिळण्याच्या बाबतीत. तर अजूनही याबाबत काही स्पष्टता करण्यात आलेली नाही आहे, परंतु मीडिया रिपोर्टनुसार असं सांगण्यात येत आहे.